बघितला सगळा आम्ही काय पाठवलं असते.
आणि गाईज बघा कशी ओरडते, आज पण ही ओरडते बघा. काय बोल का
नाही पाठवायचं आमचा एडी माणसं काम करणारे एडी माणसं राहतात.
नाही, कोण बोलला? मग मी बनवणारी वेडी आहे का?
नाही पाठवायचं.
नाही, तू छान आहे.
बघितला आम्ही सगळा काय पाठवला काय नाही पाठवला.
काय कधी बघितलास?
आमच्या मोबाईलवर.
चल खोटे.
पोरीने नाव टाकला मला तुझा सगळा.
सगळं आला
म्हणजे जेवढा तू बनवले तेवढा आला.
हो ना, असं ते की. आणि गाईज आता वनिता आणि दर्शना माझी रूम साफ करतायत, बेडरूम.
हो, हेच काम करतो आम्ही.
मग काय भाई, तुला आता ऑर्डर येणार.
येणार आहे येऊ दे.
गाईज खरंच कोणाला बाकूमधले ऑर्डर असतील तर नक्की सांगा.
हो.
एका साईडला माझं जेवण रेडी होत आहे. आज सकाळी इथे मी भाजी ठेवले. सकाळी मी शिरा बनवलेला त्यांना, आता वरण भात भाजी जे आता बनवेन ते तुम्हाला मी दाखवेन. तर आता हा पसारा काढलाय सगळं. मला आता हे बघा, हे ना आमचे बेडरूमच्या इकडचे ड्रॉवर्स आहेत. मला आता हे क्लीन करायचं आहे, सगळं लावते आणि मग तुम्हाला भेटते.
काय ना काय झालं पाठवू
ए बडबड नको करू बघा, मला अजूनही बडबडते ही. दर्शना सांग,
नको ग बडबडू.
बोल नको फुल बघ झालं.
फॅन गप बाय.
ऐक जरा, ऐक जा मला. आणि तिची मुलगी आली आता, आली आहे खरंच आली तुझी पोरी. मग कर कर चल, मी पण आता आटपते. आणि आता <laughs> आता हॉल साफ करायला घेतलाय, आमचा बेडरूम झालेला आहे.
ओके, कामाशी भेटली पाहिजे.
ओके ताई. हा
साफसफाई आवडली.
हा काय
तू पाठवी तुम्हाला बोलायला नको.
काय काय बोललीस?
पाठवून देते ना तू.
मग काय झालं? हा बोल, समोरून बोलते, बोल.
नाही.
हा बोला ताई. वनिता हा बोल.
तू नको ना पाठवतेस म्हणून आवडत नाही.
कोणाला? तुला?
तू सगळं पाठवून देते ना, लाज वाटते.
मग काय झालं? काय नाही, गप्प.
मग उलट सगळे मस्त बोलतात, अरे किती चांगली आहे.
हो, आम्ही सासूबाईला येतो.
हा मस्त.
प्रत्येक फेरीला येतो ताईचे.
हाय ना. किती वर्ष झाली सांग आपण येऊन?
हो, तेवढं काही शिकलेले नाही, लक्षात नाही. वर्षापेक्षा काही लक्षात नाही.
अरे मग आपलं घर नवीन हे झालं तेव्हापासून ना.
हा, नवीन घर झालं नाही आमचं तेव्हापासून.
मग दर्शना पण तुझ्यासोबत यायला लागली.
हो, ती पण येते माझ्यासोबत. छानसं काम करते.
छानस. हा बघ बघ दर्शना किती भारी बोलते बघ.
ए बोल तू पण काहीतरी.
हा बोल ग बोल दर्शन.
काय बोलू? सामान खाली ठेवते ती, साफ झाल्यावर परत लावते.
हा मग आणि किती त्रास देते ते सांग.
हा, यस, ते नाही सांगत.
सांग सांग.
झाला आता वरचा काढला ना, आता झाडायला पाहिजे.
घेते. हा बोल वनिता. गाईज ही वनिता आहे ना जाम भारी आहे, एकदम फुल कॉमेडी आहे.
हो.
ओके.
अजून आता साफसफाई चालू.
इंग्लिश तर एक नंबर बोलते.
सलाद नाही शिकवलं काय?
इंग्लिश बोलायला आमची वनिता
काम पण मस्त करते. हो हो, करणारी करणारी.
बोलते पण, कॉमेडी पण मस्त करते.
बोलते पण भारी, कॉमेडी पण करते.
तिला सगळं जमतंय.
बघा एवढ्या वरती उंच टोकावर तिची उंची पण पोचली.
हा,
बघा एवढा भारी.
ती भारी काम करते.
हो.
मग
ते जिमी दादा आहेत ना, त्यांच्याकडे शिडी आहे उंच अशी.
हा हा
हा, आणि श्रद्धा मॅडम आहेत ना,
<laughs>
त्या व्हिडिओ करतात आणि पाठवून देतात.
हा दर्शना गेली आतमध्ये.
तेच त्यांचं काम असतं.
हो बरोबर.
हो.
आता जाऊ का?
हा, चालेल.
चपात्या करू का?
तुमची काम असतील ना?
जेवण करायचं आहे.
हो
जरा भज्जी बनवते मला, भज्जी.
हो.
हे ते जे आमच्याकडे शोपीस आहेत ते लावते आता मी ना. भजी बनवते जरा, फर्स्ट टाइम ट्राय करते मिरचीची भजी. बघू.
अरे ₹1.25 त्याच्या कोण टाकला?
ठेव ना, ठेव इथे.
अरे पूजेचा आहे तो.
आणि
देवा रे. बघ.
2 मिनिटं. आणि बघा धैर्याची एवढी खेळणी आहेत. <laughs> आम्ही विकायला काढलीत.
त्यापासून
नाही नाही, एवढी सगळी खेळणी या सोफ्यामध्ये होती. सोफ्याचा जो कवर आहे तो चेंज करायला आलेत. सोफा घेऊन जाणार आहे?
मग
घेऊन जाणार?
नाही, इथे येणार ते काम करत.
हा गाव
घेऊन जाते.
सोफाचा कलर आता हा असा आहे, नंतर बघा जेव्हा चेंज होईल तेव्हा तुम्हाला दाखवेन. बायकर वनिता सोफ्याला आमच्या.
तुझा सोपा आहे बायका.
<laughs>
आणि पैसे पाहिजे.
आणि मी इथे गरमागरम भजी बनवते, मिरचीची भजी. बघा, स्टफ केलेली मिरची आहे. काहीतरी रेसिपी शेअर करेन. इथे डाळ बनवली. इथे वाटाण्याची भाजी आहे, मस्त भात आहे, पापड, मिरची. थोड्या वेळाने जेवायला घेऊ, तुम्हाला दाखवते. पण ह्या पसारा आवडतात. ए ऐक ना, कचरा बिचरा काढून झाला ना, मग आपण जेवायला बसू. ओके. आमच्या या ताईंना, वनिता ताईंना विचारायला लागतं, त्यांना घाबरायला होतं नाही तर
हो.
ना.
तुमच्याकडे जेवायला काय आहे आज?
आज तुम्ही पंचपक्वान खाल बघा.
हो. ते श्रद्धा मॅडम आहेत ना कर्मचारी, त्यांचं जेवण छान असतं, पण चहा जरा पातळ असतो.
हा. हो का? का आता मी चहा शिकली आहे का म्हणजे गपरा.
चहा जरा
कालचा खाल्लास ना, पिलीस ना 2 दिवसाचा?
चहा सगळं आवडतं. काही कंजूसपणा करत नाही कधी आम्हाला.
हा, ते कशाला करायचं? खाण्याच्या बाबतीत कोण कंजूसपणा करतं का? हा,
नाही नाही करत, पण तिच्यावर ना बायका जळतात.
काय दर्शना? ए ते जाऊ द्यात, सोड. <laughs> ते ना आपण बोलायचं, जळतात त्यांना जळून द्यायचं, हो की नाही? मी आता ते सगळे एकदमच टाकलेत, कारण 1 वाजत आला ना, भूक लागली असेल त्यांना पण, एवढं काम करतात. फक्त भजीच राहिलेली, बाकी सगळं झालंय. जेवायला घेतले आम्ही,
हो हो.
घ्या वाढून. हो हो, काय तू बसू नकोस, घे तुला बघ वन. हा ना, नको वाढ, तुम्ही तुम्हाला घ्या.
आता मी पण वाढू. मला हात नाही लावायचं तर वाढून दिला तर मग खाईन.
तुला का हात लावायचा ना <laughs> जेवणाला? नो प्रॉब्लेम आगाव.
आता दर्शना वाढते ना, मग मी दुसरा काहीतरी वाढीन ना.
मस्तपैकी गरम गरम भात. हा,
दर्शना वाढते असं, मग मी काहीतरी भाजी म्हणजे हे.
वट्टण्याची भजी आहे, वट्टण.
हो, कमीच वाढ लागला तरी हो पण.
तू तुला घे ना मग वाढून, एवढी बोलतेस. व्हेरी गुड, घे अजून.
तुला वाढू
थांब ना.
तुला.
ठीक आहे, भज्जी खाव, भज्जी भज्जी घे, असू दे.
बस ना, लागल्यावर घेईन ना.
एवढ्या आहेत भज्या, कोण खाणार आहे त्या? लोणचं नको ना तुला?
लागला तर घेईन नंतर.
आता मी मला घेते, मला पण वाढ. एक दिवस आपल्याला कोणतरी वाढून देतं काय, आहे की नाही? बस बस बस.
आज सगळ्यांना वाढते. हो.
काय बोलते मग काय?
सगळ्यांना बनवून देते असं.
थोडीशी टाक. बस बस बस. ए घे. भज्या मी वाढल्या.
तू लाव काहीतरी टाइमपास.
ए चल मोठी, थांब जरा, टाइमपास. पहिले माझी भज्जी खा, पहिले भज्जी खा आणि मला रिव्ह्यू दे. रिव्ह्यू मीन्स सांग कशी झाले. बघा हिचं गाईस तोंड बघा,
बघितलं
आधीच न खाता.
बनवल्यास ना त्या पद्धतीने मग चांगलीच झाली असतील ना.
मस्त का बनवल्या समोसा जसं.
असं ना बोलत समोसा बनवलं बोलत.
समोसा दिसतात ना.
भारी ना.
हम्म.
आतलं बघ कसं आहे तो, बेसन आणि खोबऱ्याच आहे.
आता बनवलं.
And I will try. आता मी खाऊन बघते. चांगला, मस्त आहे. चला आता आम्ही जेवण घेतो, नंतर भेटतो. चालेल, वनिताच्या अंगावर जेवण आलंय. <laughs> दर्शना बसले जे मी जेवतोय. मी धैर्याच्या खेळण्यांवर झोपले काय ना. वनिता मला बघते, बोट मोडते फुल.
जेवण जास्त झालंय जरा.
झोप झोप, थोडा वेळ झोप, मग आवर. आता काय फक्त हॉल आणि बाहेरचं आहे. तिथपर्यंत आम्ही नंतर जरा आराम करतो, मग भेटतो.
तू काय
झोपून उठून वनिता हॉल करायला लागले.
जास्त करत जायचे हा.
आता हॉलचा पसारा बघा सगळा इथे. आणि मी चालले आता सोफ्याचा कवर चॉईस करायला. ए नळ चालू आहे ग, बंद केला.
बरोबर ना, कर ना मी लगेच.
पाणी बदलाय गेला मग भरत नाही ना लगेच.
मी येते.
हा ये.
पाऊस पडतोय गाईज, आत्ता झालोय आणि ह्यांना मी वडापाव घेऊन आले. काम करताय त्या, मग ते कितपर्यंत आले काम. सगळं तर बाहेर ठेवलंय. हे बसलीस?
भाजी थोडे ठेवले.
झाला?
हॉल झाला. पाणी
हा हा खालचे कट्टे झाले.
हा हा आलो आलो.
यो पण झाला.
झाला सगळा.
हे बघ किती पास बाबा बाबा.
हा, मग ते याच्यातला सगळा.
ही काय खेळली?
मग चार गोणी
देवा.
सगळा.
हे लावून टाकायचंच ना वरती.
ते कुठं कुठं ठेवायचा विसरले.
ह्या आहेत ना वरती आहेत सगळ्या. आणि ते स्टीलची ना हे बघ, हे ना हे तिथं आहे वरती.
तिथं.
हा, आणि हे बाकीचं सगळं वरती आहे. चहा ठेवलंय, दिवाळीचं काम करते, भांडी घासते.
हेच काम ना, दुसरं काय नाही ना.
<laughs> आता काय करणार आहेस ते सांग मला, चल
हो.
आता.
आता मी काय करू?
मस्त गरमागरम वडापाव आहे, खा, चहा पी आणि झोप. <laughs>
दुसरं काम नको ना करावं.
चल मला माझी ग्रीन टी पिऊ दे.
हा.
चहा उकळेपर्यंत मी माझं पिते ग्रीन टी. चहा टाईम. <laughs> दर्शना, चहा टाईम. चहा कसा आहे? <laughs> कोटी.
हा, मस्त. पडला का?
हे बरे वडापाव खा.
वेलची टाकले ना? वेलची का टाकले?
हम्म.
चहात? हा, मग जरा बरा वाटत.
बघ घे, खोला ग हे. घे ना आता, काय नाटक करतेस, बघू नकोस.
चहा पितो ना आम्ही.
चहा नको, पहिले हे खा.
नाही, नंतर आता.
जा तिकडे. वनिता, तू आहे ना?
मी नाही ठेव फोन आता. पेट बाईला सारखा त्याचेच मागं लागते.
वन हा बघ, वनिता, वनिता चेंज झाली. जिमी त्याला थांब, खाऊ दे त्यांना पहिले.
मग खातील ना ते.
ते सगळं एवढं आम्ही खाऊ घेतला का?
बन ते बघत बसले ना. ते बघत बसले ना आवाज आला. पहिला चाय पिलाय, पहिला वडापाव.
पप्पा हे बघतोय बाहेर, आमचं मंडपचं सामान आले.
आणि वनिता आता लादी पुसते पूर्ण घराची आणि ते धैर्य व्हिडिओ करतोय आणि दर्शना काम होत आलंय आणि मी मस्तपैकी फवारणी करते बघा. अरे
अरे अरे नाही, दाबून ठेव, चालू कर.
थांब तुला.
थोड्या वेळाने येणार तो.
सगळी साफसफाई झाली आहे आणि त्याही घरी गेल्या आहेत. त्यांच्याशिवाय माझं काम साफसफाईचं अजिबात होत नाही, कारण हे माझ्याच्याने एकट्याच्याने होत नाही. कारण कसं आहे, मला घरचं बघून माझा क्लास पण असतो, त्यामुळे मला एका टायमाला दोन दोन कामं होतच नाहीत. त्यामुळे मला दरवर्षी मी त्यांच्याकडनं करून घेते. दरवर्षी म्हणजे वर्षातनं माझ्या घरात 3-3 महिन्याने साफसफाई होतेच होते. आणि त्यांचं कसं आहे माहिती आहे, मी त्यांना असं म्हणजे खूप ठिकाणी त्या मला बोलतात का ताई तुझ्याकडे येतो ना तेव्हा असं आम्ही हसून खेळून म्हणजे असं कामाचं टेन्शन नसतं आम्हाला की खूप ठिकाणी असं गेलं का नाही हे करा ते करा ते करा, तू आम्हाला मदत पण करते. आणि त्यांना तुम्हाला जर मदत हवी असेल त्यांची तुमच्या घरामध्ये काही सफाई म्हणजे साफसफाईचं काम बोला किंवा अजून दुसरीही कुठलीही घरातली कामं असतील तर त्या करतात. तर मला नक्की सांगा, तुम्हाला मदत लागली तर मी तुम्हालाही मदत करीन. आणि थोडा लाजऱ्या पुजऱ्या आहेत, तर त्यांचं असं होतं की ताई तू मला म्हणजे काय बोलत होते का नको आम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ, आम्हाला लाज वाटते असं. काय नाही, मी त्यांना बोलले काय नाही, आपण मजा, आपण काय तुम्ही काय वाईट नाही करत आहे, तुम्ही चांगलंच करताय. उलटं तुम्ही एवढं छान काम करतायत ना की दुसऱ्यांचे कामं म्हणजे आजकालच्या ह्या सगळ्या म्हणजे बोलतात ना बिझी लाईफमध्ये तुमच्यामुळे आमच्यासारख्या लोकांची मदत होते.
अजून काय पाहिजे? तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, असं मी त्यांना बोलले. तर येस, असं आहे. आणि आज 2 दिवस सगळं काम करून थकायला झालं, जाम झोप आली, झोप जाऊ दे, खूप थकवा आला आहे. अजून 2 दिवसांनी मग आता 2 नाही 3-4 दिवस. येस, शनिवारी माझ्याकडे पूजा आहे, तर तोही ब्लॉग करणार आहे. तर येस, आपले जेवढे सबस्क्रायबर, आपले फॅमिली मेंबर्स आहेत, तर तुम्ही या पूजेला. आणि आता मी बाहेर चालले, तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. 2 दिवस माझ्या अवताराकडे लक्ष देऊ नका, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये काम झाल्यावर हा असाच अवतार होतो, काही हरकत नाही. शक्य तेवढं आता पूजेचा ब्लॉग येईल. पूजेच्या ब्लॉगच्या आधी काय काय आता शॉपिंग करायची आहे, शॉपिंग म्हणजे घरातलं सामान भरायचं आहे, काय करणार ते तुम्हाला नक्की तुमच्याशी मी शेअर करणार आणि माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहायचं हां पूजेपर्यंत. तर चला, बाय.